वैजापूर लासूर स्टेशन येथे सायबर गुन्ह्याबाबत जनजागृती. छत्रपती संभाजीनगर ग्रामीण सायबर पोलीस ठाणे यांच्या वतीने महाराष्ट्र सायबर यांची सायबर अवेअरनेस मास दोन हजार पंचवीस निमित्ताने वैजापूर शहरातील देवगिरी ग्लोबल स्कूल येथील सर्व शिक्षक व तेथील सर्व स्टाफ यांना आज शाळेतील दैनंदिन कार्यात तसेच विद्यार्थ्यांना सायबर शिक्षण देण्यासाठी गुरुवारी सायबर एक्सपर्टविषयी मार्गदर्शन करण्यात आले. गंगापूर वैजापूर महामार्गावर हॉटेल साईप्रसाद समोर दुचाकी आणि मालवाहू वाहनात गुरुवारी सोळा ऑक्टोबर रोजी दुपारी अपघात झाला. या अपघातात दोन जण गंभीर जखमी झाले. या अपघाताची माहिती मिळताच रुग्णवाहिका चालक शुभम वाघमारे व रोहित शिंदे, अभिजित पवार यांनी घटनास्थळी तत्काळ धाव घेऊन रुग्णास उपजिल्हा रुग्णालय गंगापूर येथे दाखल केले. बाबुळगाव येथे मारहाणीत एक एक जण जखमी. कौटुंबिक वादातून गुरुवारी सोळा ऑक्टोबर रोजी मारहाणीची घटना घडली. फिर्यादी दत्तू कडवे वय चाळीस यांच्या पत्नीशी झालेल्या भांडणाच्या कारणावरून आरोपी मेवणे अर्जुन म्हैसमाळे, भैया शिंदे आणि दोन अनोळखी व्यक्तींनी संगनमताने फिर्यादीच्या घरासमोर हल्ला केला. आरोपी अर्जुनने फिर्यादीचा भाचा किशोर गव्हाणे याला लोखंडी सळीने मारहाण करून जखमी केले. फिर्यादी भांडण सोडवण्यासाठी गेला असता त्यांनी मारहाण करून दुखापत केली. या प्रकरणी शिरूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर यांची लोकसभा प्रमुखपदी निवड झाली आहे. शिवसेना मुख्य नेते व उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या आदेशानुसार आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर यांची शिवसेना पक्षाच्या वैजापूर, गंगापूर व कन्नड लोकसभा प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे. याबद्दल आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे आणि अनेक पदाधिकाऱ्यांच्या वतीने त्यांचा या नियुक्तीबद्दल सत्कार करण्यात आला. वैजापूर आगारासाठी नवीन पाच बसेस प्राप्त झाल्यात. आमदार बोरनारे यांच्या हस्ते त्यांचं लोकपार लोकार्पण झालंय. महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री प्रतापराव सरनाईक यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा करून महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाकडून नवीन पंधरा लालपरी बसेसची मागणी आमदार बोरनारे यांनी केली होती. त्यापैकी पहिल्या टप्प्यात पाच बसेस मिळाल्यानंतर आता दुसऱ्या टप्प्यात आणखी पाच बसेस वैजापूर आगारासाठी प्राप्त झाल्या असून त्यांचे लोकार्पण आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्या हस्ते बुधवारी करण्यात आले. अधिक बातम्यांसाठी Vaijapur Times या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.